नमस्कार पेणकर, आपण आहोत पेण गांधी वाचनालयाच्या इथं आपण आहोत आणि आपण पाहिलं तर मुख्यमंत्री महिला सशक्त अभियानाअंतर्गत नवतेजस्विनी महोत्सव केलेला आहे आणि खास महिलांसाठी केलेला आहे. महिलांना सशक्तीकरणासाठी शासनाने एक पुढाकार घेऊन येथे 4 दिवसाचा एक हा महोत्सव केलेला आहे आणि ह्या महोत्सवामध्ये पाहिलं तर आपण माझ्या मागच्या बाजूला 21 स्टॉल लावलेले आहेत आणि त्या महिलांनी लावलेले आहेत, महिला बचत गट आहेत आणि ते फक्त पेणपुरते मर्यादित नाही तर नागोठणा, अलिबाग तसेच दक्षिण भारतीय महिलांनी सुद्धा इथं सहभाग घेतलेला आहे आणि वेगवेगळे घरगुती प्रोडक्ट आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला साड्या पाहायला मिळतील, त्याचप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या वस्तू म्हणजे महिलांच्या संदर्भात ज्या लागणाऱ्या वस्तू बऱ्यापैकी आहेत आणि तरीसुद्धा ह्याला शासनाची निधी उपलब्ध झालेली आहे आणि शासनाने फक्त नामूल्य घेऊन म्हणजे साधारणतः बघितलं तर 22पासून 25पर्यंत प्रत्येक स्टॉल धारकाकडे रजिस्ट्रेशन फी म्हणून 300 रुपये घेतले आहेत, परंतु 300 रुपयाच्या बदल्यात त्यांनी त्यांना लागणारे जेवण त्या एवढ्या दिवसाचा, त्याचप्रमाणे मागे असणारा तो संपूर्ण एक बॅनर लावलेला आहे, त्याचप्रमाणे ह्यांना हा मंडप अशी सगळी सोय ह्या 300 रुपयात केलेली आहे आणि चांगला व्यासपीठ निर्माण केलेला आहे. तरी मी सर्व पेणकरांसह सर्वांना आव्हान करेल की जास्तीत जास्त जणांनी ह्या संपूर्ण महोत्सवाला भेट द्या. तो कुणा राजकारणाचा याचा भाग नाही, तरीसुद्धा सर्व महिलांचं सशक्तीकरण म्हणून हा महोत्सव भरलेला आहे. तरी सर्वांनी भेट द्या आणि जरूर इथल्या महिलांना मदत होईल असं काहीतरी करा. तरी ह्याचं ज्यांनी नियोजन केलं आहे त्या किरण पाटील किरण म्हात्रे यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे. किरण सर, काय?
माझं नाव किरण प्रकाश म्हात्रे. मी पेणमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळ येथे मॅनेजर म्हणून काम करते. तरी आज हा नवतेजस्विनी महोत्सव 2024 22पासून ते 25 तारखेपर्यंत हा उत्सव चालणार आहे. तरी यामध्ये महिलांनी विविध प्रकारचे जे स्वतःचे प्रोडक्ट बनवलेले आहेत आणि तसेच ज्या काही प्रोडक्ट आणून विकत आहेत त्यांचे इथे आपण स्टॉल लावलेले आहेत. तरी ह्याच्यामध्ये सगळ्यांनी आवर्जून भेट द्यावी आणि प्रत्येकीला सशक्तीकरण करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा. तसेच आपल्या इथे 22पासून 25पर्यंत सांस्कृतिक प्रोग्राम तसेच खेळ पैठणीचा नवनवीन गेम वगैरे ह्याचं आपण आयोजन केलेलं आहे. तरी प्रत्येकाने येऊन ह्याचा आनंद लुटावा.